बघा, समुद्रात डायरेक्ट ट्रक जात नाही, त्या मिठाला गोणीत भरावं लागतं. ती गोणी ट्रकात टाकली जाते. तो ट्रक खंडाळे घाटातून निघालेला असतो. मीठ मनात विचार करतं की बरं झालं बाबा, एकदाची त्या समुद्राला सोडून आलो. त्या समुद्राला सोडून आल्यामुळं घाट बघाय भेटला, झाडं बघाय भेटली, वाहनं बघाय भेटली, बरं झालं. ते मीठ एका दुकानामध्ये जातं. परत मीठ मनात विचार करतं, बरं झालं, आता सकाळच्या मावशीबाई येतात आणि त्या दुकानदारासमोर आपला पदर पसरतात. परत मीठ मनात विचार करतं, बरं झालं, एकदाची त्या समुद्राला सोडून आलो. समुद्राला सोडून आल्यामुळे मला घाट बघाय भेटला, झाडं बघाय भेटली, वाहनं बघाय भेटली, आता आई पण मिळाली. आता त्या मावशीबाई घरी जातात, ते मीठ एका मडक्यात ठेवतात. मीठ रातभर मनात विचार करतं की बरं झालं, एकदाची त्या समुद्राला सोडून आलो. त्या समुद्राला सोडून आल्यामुळे मला घाट बघाय भेटला, झाडं बघाय भेटली, वाहनं बघाय भेटली, आता आई पण मिळाली आणि घर पण मिळालं. कोण म्हणतंय? मीठ. ध्यानात ठेवा, मीठ म्हणतंय बरं झालं. आता सकाळच्या मावशीबाई उठतात, एका हातात हिरव्या मिरच्या आणि एका हातात मीठ घेतात. मीठ जरा लाजल्यागतच करतं. मीठ म्हणतं ही हिरव्या साडीवाली कोण आहे बरं, का जमायचं बघतंय. मीठ लगेच विचारतं, होय ग, तुझं नाव काय, तुझं गाव काय? मिरच्या म्हणाल्या मला कोल्हापूरची लवंगी मिरची म्हणतात. मीठ म्हणलं जमलं, तू कोल्हापूरचा आणि मी मुंबईचा, पत्रिका छापायला टाकतो. मिरच्या म्हणाल्या थोबाड्या नको लय उड्या मारू, थोड्या वेळानं बुलडोजर येईल आणि आपल्या अंगावनं फिरल. अरे का त्या मिठाला वरुट्याचा दणका सोसावा लागला? समुद्राला सोडून आल्यामुळे त्या मिठाला वरुट्याचा दणका सोसावा लागला. तसंच आहे माई बापांनो, अरे तुम्ही आम्ही बाळूमामासारख्या देवाला सोडून आलोय ना, म्हणून दणका आहे. आणि दणका देऊन बी भागलं नाही. मावशीबाई शेंदालती शेंदालती, ते मीठ भाजीत गेलं, भाजीतनं पोटात गेलं. सकाळ काही सोनं झालं काय? अरे ते मीठ नरक म्हणलं. अरे का त्या मिठाला नरक भेटावा? समुद्राला सोडून आल्यामुळे त्या मिठाला नरक भेटावा. तसं तुम्ही आम्ही संत सद्गुरू बाळूमामासारख्या देवाला सोडून आलो ना, म्हणून तुम्हाला आम्हाला दुःख भेटतंय गड्या. एक दिवशी अग्नी काय म्हणला, नदीतच शिरतो, खालच्या माणसांना गरम पाण्याची आंघोळ. आता विचार करा गड्या, अग्नी नदीत शिरल्यावर पाणी गरम होईल का अग्नी विजल? काय होईल? अग्नी विजल. अग्नी विजला. आता पाणी बी कसं करतंय अग्नीला? अग्नी आता कसं वाटतंय? अग्नी म्हणाली आता गारगार. अग्नी पण भडकून आला आणि पाण्याने पण करायची ती चुकी केली. पाण्यानं काय केलं, नदीतनं मोटरत मोटरतनं टुपीत टुपीतनं चावीत चावीतनं नळाला. आता नळाला मावशीबाईंना पातीलं लावलं, ते पातीलं उचललं आणि चुलीवरती ठेवलं आणि खाल्लं जाळ लावला. आता अग्नी बी कशी करती पाण्याला, पाण्या आता कसं वाटतंय? पाणी म्हणाला आता गरम. अरे ताकद नव्हती अग्नीला पाण्याला गरम करण्याची, पण पाणी गरम झालं नदीला सोडून आल्यामुळे गरम झालं. तसंच आहे माय बापांनो, ताकद नाही या जीवाला दुःख भोगण्याची, पण बाळू मामासारख्या देवाला आणि देवाला तुम्ही आम्ही सोडून आलोय ना, म्हणून तुम्हाला आम्हाला दुःख भोगावं लागतंय गड्या. एक दिवशी येऊ दे की वस्तीवलं कुत्रं गावात फिरायला, ह्यानी दगड उचल मार, त्यानी दगड उचल मार, ह्यानी दगड उचल मार, त्यानी दगड उचल मारतो की नाही आपण? पण एखाद्या वेळेस त्या कुत्र्याचा मालक जर सोबत असला तर आपण काय करतो, घेतलेला दगड हाऊस मागं टाकतो ना. आपण काय म्हणतो, चावलंय र, पण मालक आहे र. मालकामुळं कुत्र्याचा मार चुकतो आणि देवामुळं जीवाचं दुःख संपतं. विठ्ठल विठ्ठल. मग सुख पाहिजे असेल तर त्या देवाला आपलंसं करायचं, त्या देवाजवळ जायचं, त्या देवाला माझं म्हणायचं, तर तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुख समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही गड्या. ऐका माय बापांनो, आला ना आज तुमच्या लेकीच्या तुमच्या आरतीताईच्या कीर्तनाला. अरे आज या ठिकाणी भंडाऱ्या उत्सवानिमित्त चतुर्थ चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त तुम्ही तुमच्या आरतीताईच्या तुमच्या लेकीच्या कीर्तनाला आला ना गड्या. आज तुमच्या आरतीताईचं तुम्हाला तुमच्या लेकीचं सांगणं असेल गड्या, अरे मुलासाठी बंगला बांधता आला नाही बांधू नका, अरे मुलासाठी शेतीवाडी घेऊन ठेवता आली नाही ठेवू नका, अरे मुलासाठी बँक बॅलन्स कमवून ठेवता आला नाही ठेवू नका, अरे मुलासाठी गाडी नाही घेता आली घेऊ नका, अरे बंगला नाही बांधला फरक नाही पडत, शेतीवाडी नाही घेऊन ठेवली फरक नाही पडत, अरे त्याच्यासाठी बँक बॅलन्स नाही कमवून ठेवला फरक नाही पडत, त्याच्यासाठी गाडी नाही घेऊन ठेवली फरक नाही पडत. पण ऐका माय बापांनो, त्याला जर तुम्ही चांगले संस्कार दिले नाही ना गड्या तर फार मोठा फरक पडतो. मग आज तुमच्या आरतीताईची तुम्हाला विनंती असेल, आपल्या लेकरांना चांगले संस्कार घडवा गड्या, लेकरांना चांगलं ज्ञान द्या. या जगामध्ये श्रीमंत कोण आहे तर ऐका गड्या ऐका, अरे ज्याच्याकडे गाडी, ज्याच्याकडे माडी, ज्याच्याकडे शेतीवाडी तो श्रीमंत अजिबात नाही. अरे ना गाडीवाला श्रीमंत आहे ना शेतीवाडीवाला श्रीमंत आहे, ज्याच्याकडं विठ्ठलासारखा बाप आणि रुक्मिणीसारखी आई आहे ना त्याच्यासारखा श्रीमंतच या जगामध्ये दुसरा कोणीच नाही गड्या. त्याला त्याला श्रीमंत म्हणायचा, ज्याच्याकडं आई बाप आहेत त्याला श्रीमंत म्हणायचं. मी तुम्ही आम्ही श्रीमंत आहे, तुमच्या आमच्याकडं आई बाप आहेत गड्या. अरे या जगामध्ये आपल्यावरती निस्वार्थ प्रेम करणारं जर कोण असेल ना गड्या, एकमेव आपले आई वडील आणि देव आणि संत महात्मे, हे तीन जण सोडले ना तर आपलं कुणालाच चांगलं वाटत नाही आणि आपल्यावरती निस्वार्थपणे प्रेम कुणीच करत नाही. पण आपल्या आई वडिलांना कधी कमी समजायचं नाही, आई वडिलांना कधीच कमी करायचं नाही गड्या. आई वडिलांची सेवा करा. अरे येताय तुम्ही माझ्या मामांच्या दरबारामध्ये आणि ठेवताय मामांच्या चरणावरती मस्तकन, बाळू मामाच्या नावानं चांग भलं म्हणताय मुखातून, आणि घरामध्ये असणाऱ्या माय बापाची सेवा जर करत नसाल ना तर माझे मामा तुम्हाला त्या सेवेचं फळ देणार नाहीत गड्या. म्हणून घरामध्ये असणारे देवासारखे मायबाप आहेत त्यांची सेवा करा. माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. ज्याला आई वडील आहेत ना त्याला तीर्थाला काशीला कुठंच जायची गरज लागत नाही गड्या. ऐका, कीर्तनाला आलेले सांगून जाईल तुम्हाला आई बापाची किंमत काय असते. आई म्हणजे काय असते? नऊ महिने नऊ दिवस आपल्या लेकराला उदरामध्ये वाढवते, साठवते ना, ती आपली आई असते. अरे आई स्वतः ओले जागेमध्ये झोपते ना, आपल्या लेकराला सुकलेल्या जागेमध्ये झोपवते ना, ती आपली आई असते गड्या. अरे कधी एक एक काळी त्या आईच्या रक्ताचे चार थेंब वाटतात तेव्हा कुठं दुधाचे दोन थेंब तयार होतात गड्या. रक्ताचं दूध करून पाजते ती माय असते. माय बापांना त्या आईची किंमत आपल्याला आहे तोपर्यंत कळत नाही आणि गेल्यावरती किंमत कळाल्याशिवाय राहत नाही. अरे काय करतो बाप आपल्या लेकरांसाठी? आईचं प्रेम सगळ्यांना दिसतं, बापाचं प्रेम कुणाला दिसत नाही. अरे श्रीमंत आणि दानशूर या जगामध्ये कुणाला म्हणायचं? ऐका गड्या ऐका, कुणाला दानशूर म्हणायचं? अरे मुलगी कुणाच्याही घरामध्ये देव जन्माला घालत नाही गड्या. अरे दानशूर सगळ्यात जास्त जर कोण असेल ना तर त्या लेकीचा तो बाप दानशूर असतो. किती बाप दानशूर असतो. अरे टेम्पो भरून भांडे देतो, गळा भरून सोने देतो आणि आयुष्याला पुरतील एवढं तिच्या साड्या देतो गड्या. एवढा एवढाच दानशूर तो बाप असतो गड्या. तरीही तो बाप कधी न कुणा पुढे झुकणारा, कधी न कुणा पुढे वाकणारा. तरीही ती मुलगी नांदायला जाताना तिच्या सासू सासऱ्यांपाशी जातो आणि म्हणतो, काही चुकलं असेल तर क्षमा करा, काही कमी पडलं तर मला सांगा, पण माझ्या तायडीला काही बोलू नका गड्या. असा म्हणणारा तो आपला बाप असतो गड्या. अरे बापा एवढं प्रेम आपल्यावरती या जगाच्या पाठीवरती दुसरं कोणीच करत नाही गड्या. आहे तोपर्यंत आई बापाची सेवा करा. ऐका, आलाय मामांच्या दरबारामध्ये बसलाय तुम्ही ना, ऐका तुमच्या आरती ताईचं तुम्हाला सांगणं असेल, कीर्तनाला आलेल्या सुना ऐकून जा. अरे आपल्या आई वडिलांचा आदर आपल्याला करावा असा वाटतो, आई वडिलांना चांगलं बोलतो, पण घरामध्ये आई वडिलांसारखे सासू सासरे त्यांना नीट सांभाळत नाही, याला काय अर्थ आहे गड्या? ऐका दादा ऐका, अशी बरीच मंडळी असेल की जी आपल्या आई बापाला बोलत नसेल, पण ऐका आई बापाला जर बोलत नसाल तर जा त्या बापाजवळ बघा त्या बापाकडं. अरे कितीतरी जागेवरती फाटलेलं बनेल त्या बापाचं असतं, पण आपल्याला ब्रँडेड कंपनीचं बनेल आणतो ना तो आपला बाप असतो गड्या. ती आपली आई स्वतः फाटलेली साडी नेसते, पण आपल्या लेकरांना नवीन कपडे आणायला लावते ना, ती आपली आई असते गड्या. जा कधीतरी त्या बापाजवळ आणि त्या म्हाताऱ्या आईजवळ आणि त्या म्हाताऱ्या आई बापाला म्हणा, आई बाबा जेवला का? अरे एवढंच जर तुम्ही तुमच्या म्हाताऱ्या आई बापाला म्हटला ना आई बाबा जेवला का, तर तो तुमचा म्हातारा बाप आणि तुमची म्हातारी आई म्हणेल, माझी सून, माझा लेक, माझा दादा मला जेवलं का विचारते. एवढा आनंद त्या माय बापाला वाटेल गड्या. एवढा कधीतरी कधीतरी दादा न न सांगता न काही बोलता त्या आई बापाजवळ जायचं आणि आई बापाला म्हणायचं, आई बाबा बरं वाटतं का, दवाखान्यामध्ये जायचं का? अरे असं म्हटल्यानंतर म्हातारा बाप आणि म्हातारी आई म्हणेल, दादा झाडाचं पिकलं पान आता गळून पडायचं, वय झालं, शरीर थकलं, आता आजारी पडणार, हातपाय गळटणार, आता कशाला दवाखान्यामध्ये जायचं. पण न विचारता त्या माय बापांना एवढं म्हणायचं, कधी एकेकाळी कधी एकेकाळी दादा न मागता फक्त आणि फक्त शंभर रुपयाची नोट बापाच्या हातामध्ये ठेवायची ना आईच्या. किती रुपयाची? शंभर रुपयाची. न मागता. अरे मागितल्यावरती दिली जाते त्याला भीक म्हणतात, आणि न मागता दिलं जातं त्याला दान म्हणतात. न मागता त्या बापाच्या आणि त्या आईच्या हातामध्ये शंभर रुपयाची नोट दिली ना, तर तोच म्हातारा बाप आणि तीच म्हातारी आई अख्ख्या गावामध्ये जाईल आणि अख्ख्या गावाला ओरडू ओरडू सांगेल, माझ्या दादाना, माझ्या लेकाना, माझ्या सुनेनं मला न मागता शंभर रुपये दिले गड्या. बर दिलेही न मागता शंभर रुपये, तर करेल काय तो बापन, करेल काय ती आई? माफी मागून वाक्य बोलते दादा. पूर्वीच्या लोकांना कामं असायची, बाप खात असेल तंबाखू, आई घासत असेल मिसरी, दहा रुपयाची तंबाखूची पुडी तो बाप आणेल, दहा रुपयाची मिसरीची पुडी ती आई आणेल, आणि राहिलेले ऐंशी नव्वद रुपये ते आई बाप आपल्या जवळ ठेवतील. आणि तुमचा मुलगा तुमची मुलगी शाळेमध्ये निघाली ना, त्या म्हाताऱ्याची नात आणि नातू शाळेमध्ये निघाली ना, तोच दारामध्ये बसलेला म्हातारा बाप आणि तीच दारामध्ये बसलेली म्हातारी आई तुमच्या लेकरांना हाक मारेल, ए दाद्या, ए ताईडे, इकडे इकडे धर, तुला खाऊसाठी पैसे धर. अरे न मागता तुम्ही शंभर रुपये दिले तर येणार मात्र तुमच्याच लेकराकडे आहेत ना गड्या. म्हणून न मागता त्या आई बापाला काहीतरी द्या गड्या. त्या आई बापाने आपल्यासाठी फार कष्ट केले, त्या आई बापाला कधी कमी समजायचं नाही. अरे कधी एकेकाळी बघा माझ्या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांकडं, अरे जगाचं आई होण्याचं काम केलं. का आई म्हटलं जातं? ज्ञानाबाई माझी अनाथांची माया. माऊलींना विचार केला, या समाजामध्ये अशी कितीतरी लोक आहेत ज्यांना बाप नाही गड्या, पण आज आज मला आई बाप नाही तर मला किती त्रास झाला. मग या जगामध्ये माझी अशी कितीतरी लेकरं असतील ज्याला आई नसेल, ज्याला बाप नसेल. म्हणून माझ्या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी जगाचं आई होण्याचं काम केलं गड्या. ज्याला नाही कोणी त्याला माझी आळंदीची ज्ञानराज माऊली, ज्याला कोणी नाही ना त्याला माझे ज्ञानोबाराय आहेत गड्या. म्हणून माझ्या ज्ञानोबारायांचे मायबाप किती अधिकार त्यांचा मोठा असावा. अरे लेकरांना चांगलं जीवन जगण्यासाठी माझ्या माऊली माऊलींच्या आई वडिलांनी विठ्ठल पंतांनी रुक्मिणी मातेनं देहांत प्रायचित्त घ्यावं, एवढा प्रेम त्या आई वडिलांचं असतं दादा. आपल्यावरती आई वडिलांसारखं प्रेम कुणीच करत नाही. अरे जगाचे मायबाप काय सांगू, मी तुम्हाला माझे मायबाप सांगेन. ऐका, आपण एका तालुक्यातला असलं, एका जिल्ह्यातलं असलं तरी बऱ्याच दिवसापासून मी तुम्हाला कीर्तनकार आहे. आपल्या तालुक्यातली कारुंडे गावातली आरतीताई कीर्तनकार आहे हे कोणाला माहीत नव्हतं, कारण मी वयाच्या नऊ वर्षाच्या असल्यापासून कीर्तन करते. गेल्या दोन दीड वर्षापासून तुमची आणि आमची ओळख झाली, मी इथं यायला लागले गड्या. पण ऐका, मी नऊ वर्षाच्या असल्यापासून कीर्तन करायचे, पण मला कीर्तनाची आवड नसायची. मी कीर्तनकार झाले माझ्या आई बापामुळे झाले गड्या. मी नऊ वर्षाच्या असल्यापासून कीर्तन करायचे. पण आमचं गाव फडकरी परंपरा. आमच्या गावामध्ये आजपर्यंत कधी कोणत्या स्त्रियांचं कधी कोणत्या मुलीचं कीर्तन झालं नाही, फडकरी परंपरा. आता फक्त आणि फक्त माझंच कीर्तन होतं आणि माझ्याच कीर्तनाला फडकरी जरी असले तरी सगळेजण येतात, कारण गावचं वैभव, गावची मुलगी आहे म्हणून येतात. पण पूर्वी मुलींच्या कीर्तनाला महिलांच्या कीर्तनाला आमचं फडकरी गाव काही येत नसायचं आणि आमच्या गावात एकाही मुलीचं कीर्तन होत नसायचं किंवा महिलांचं. म्हणून मी वयाच्या नऊ वर्षाच्या असल्यापासून कीर्तन करायचे. मी कीर्तन करायला नको म्हणायचे. मला शिकून डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर व्हायची इच्छा होती. पण माझा बाप मला सांगायचा, तायडे तुला आम्ही कीर्तन शिकायचंय, आम्हाला तुला कीर्तन करताना बघायचंय, तू शिकून भरपूर मोठी होशील, पण त्याला आम्हाला आनंद वाटणार नाही. माझी आई आणि माझे बाप आजही दादा आजही मी इथंच सांगत नाही, आज माझा आवाज बसलाय, आज मी आजारी असल्यामुळे मला जास्त काही बोलता येत नाही, पण मी दररोज कीर्तनाला जाते. मी दहा पंधरा वीस हजार पंचवीस हजार कीर्तनाचे घेते. माझा आई बाप मला कधीच मागत नाही, पण आजही मी कीर्तन करून आलेले पैसे माझ्या बापाच्या आणि माझ्या आईच्या हातात दिले ना गड्या. माझे आई बाप अख्ख्या गावामध्ये जातात आणि अख्ख्या गावाला ओरडू ओरडू सांगतात, गड्या अरे आजपर्यंत माझ्या गावातली लोक फक्त आणि फक्त माझ्या नावानं माझ्या लेकीला ओळखायची, पण आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये मी अनेक ठिकाणी माझ्या लेकीला घेऊन फिरतो, पण महाराष्ट्रातली लोक आज माझ्या लेकीच्या नावानं मला ओळखतात. अरे कुठपर्यंत आपल्याला मोठं व्हायचंय? जोपर्यंत आपल्या आई बापाच्या डोळ्यामध्ये आपल्या कर्तृत्वावरती आनंद अश्रू येत नाहीत ना गड्या, तोपर्यंत आपल्याला मोठं व्हायचंय. माझ्या बापाला आणि माझ्या आईला आनंद वाटतो. माझ्या आई बापा इतकं माझ्यावरती या जगात कुणी प्रेम करत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की आई वडिलांसारखं आपल्यावरती प्रेम कोणीच करत नाही. म्हणून जगामध्ये तुम्हाला सगळं काही मिळेल, पण एकदा गेलेले मायबाप गेले की पुन्हा मिळणार नाही गड्या. म्हणून घरामध्ये असणारे विठ्ठलासारखा बाप आणि रुक्मिणीसारखी आई, त्या आई वडिलांची सेवा करा. अरे ज्याला आई बाप नसेल ना त्यानं जा कधीतरी पंढरपूरला, आणि पंढरपूरला गेल्यानंतर बघा तिथं जगाचा बाप आणि जगाची आई उभा आहे. त्या जगाच्या बापाचं आणि जगाच्या आईचं नाव म्हणजे विठोबा.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
हा बसलेल्या हातानं टाळी म्हणायचं राजा.
गोपाल कुमाई विठोबा रखुमाई, गोपाल कुमाई. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, विठोबा रखुमाई, गोपाल कुमाई.
म्हणून आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांना माझं म्हणा. दोन मिनिटं सर्वांनी दोन्ही हात वरती करायचं आणि जगाच्या मालकाचा आदमापूरच्या राजाचं नामस्मरण करायचं आणि आपल्याला कीर्तनाचा शेवट करायचा. सर्वांना दोन मिनिटं आरतीची वेळ झालेली आहे. सर्वांना सर्वांना दोन्ही हात वरती करा. बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा, ए बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा, ए बाळू मामा बाळू मामा बाळू मामा, बाळू मामा बाळू मामा बाळू मामा. एक टाळी एक टाळी एक सर्वांना एक आपल्या टाळीचा आवाज त्या आदमापूरच्या राजापर्यंत, सद्गुरु संत बाळू मामापर्यंत गेला पाहिजे. अरे कळू द्या माझ्या मामांना सुद्धा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एकच आदमापूर नाही तर या तिरवंडी गावातल्या लोकांनी, ग्रामस्थांनी, संयोजकांनी, आयोजकांनी, नियोजकांनी इथं सुद्धा एवढा सुंदर भंडारा उत्सव ठेवलाय आणि इथं सुद्धा प्रति आदमापूर तयार केलंय. अरे कळू द्या आपल्या तिरवंडी गावाचा भंडारा उत्सव त्या आदमापूरच्या राजाला सुद्धा वजवा हातानं टाळीन मुखानं नाम. ए बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा, ए बाळू मामा बाळू मामा बाळू मामा, बाळू मामा बाळू मामा बाळू मामा, ए बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा. बोला बोला बाळू मामाच्या पुन्हा ऐका, आज या ठिकाणी तुमच्या या पवित्र पुण्यभूमी नगरीमध्ये तिरवंडी या गावामध्ये चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आणि बाळूमामांच्या भंडाऱ्या उत्सवानिमित्त माझ्या वाटेला आलेली सेवा तेवगानं तुम्हा सर्वांचंच मला दर्शन. दोन मिनिटं फक्त तुमची घेईल आणि कीर्तनाचा शेवट करेल. ऐका, मामांच्या दरबारामध्ये येऊन कोणतंही दान धर्म करा, मामांच्या दरबारामध्ये येऊन कोणतीही सेवा करा, माझे मामा तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाहीत गड्या. इथे येऊन झाडून काढणाऱ्याला माझे मामा तेवढंच फळ देणार आहेत, इथे येऊन अन्नदान करणाऱ्याला माझे मामा तेवढंच फळ देणार आहेत, इथे येऊन ज्ञानदान करणाऱ्याला माझे मामा तेवढंच फळ देणार आहेत. अरे इथे येऊन प्रत्येक सेवा करणाऱ्याला माझे मामा फळ देणार आहेत गड्या. पण ऐका गड्या ऐका, इथे येऊन कोणतीही सेवा करा त्याचं फळ मामा तुम्हा आम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. झाडून काढणाऱ्याला तेवढं फळ आहे, अन्नदान करणाऱ्याला तेवढं फळ आहे, ज्ञानदान करणाऱ्याला तेवढं फळ आहे, इथे येऊन कीर्तन करणाऱ्याला तेवढं फळ आहे, इथे येऊन गायन करणाऱ्याला तेवढंच फळ आहे, आणि इथे येऊन लावालावी करणाऱ्याला त्याला ऐका चांगल्याला निश्चित फळ देतो गड्या. मग या महा या जगाच्या पाठीवरती तीन दान श्रेष्ठ आहेत बघा, अन्नदान, ज्ञानदान आणि दुसरं काय? हा ऐका, अन्नदान, ज्ञानदान आणि वस्त्रदान हे दान, पण सगळ्यात महत्वाचं अन्नदान आणि ज्ञानदान असतं गड्या. हे दान जर तुम्ही माझ्या मामांच्या दरबारामध्ये केलं, ऐका गड्या ऐका, इथं येऊन तुम्ही कीर्तन श्रवण केलं, हे ज्ञानदान आहे. कीर्तन म्हणजे ज्ञान असतं, कुणाचंही असू द्या, कसल्याही महाराजांचं कीर्तन असू द्या, जिथं कीर्तन असतं तिथं देव असतो. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग असे उभा. आज जरी आपल्या साध्या महाराजांचं, तुमच्या लेकीचं, तुमच्या आरतीताईचं जरी कीर्तन आला असेल ना, तरी माझे संत सद्गुरू बाळूमामा इथं आल्याशिवाय राहणार नाहीत गड्या. जिथं माझ्या देवाचं नाव घेतलं जातं तिथं माझा देव निश्चित येत असतो. पण सगळ्यात महत्त्वाचं ज्ञानदान आणि दुसरं म्हणजे अन्नदान असतं गड्या. अरे वर्षभर एवढं कष्ट करता, वर्षभर एवढं कमवतो, पण कधीही एकेकाळी एखाद्या भुकेलेच्या मुखामध्ये दोन घास जावं आणि माझ्या आदमापूरच्या संत सद्गुरू बाळूमामांचा भंडारा उत्सव आपल्याला करता यावा, यासाठी कधी एकेकाळी मामांच्या दरबारामध्ये महाप्रसाद द्या, अन्नदान करा. अरे माझे मामा तुम्हाला सुख समाधान दिल्याशिवाय राहणार नाहीत गड्या. इथे येऊन कोणतीही सेवा करा, माझे मामा तुम्हाला फळ आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत गड्या. म्हणून आज या ठिकाणी माझ्या वाटेला आलेली सेवा सगळे संयोजक, आयोजक, नियोजक, ग्रामस्थ असतील सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते. सर्वच भजनी मंडळी असतील, माझ्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, अधिकारानं श्रेष्ठ असणारी मंडळी. मी तुमचीच लेक, तुमचीच नात, एकाच तालुक्यातले, एकाच जिल्ह्यातली, एकाच आपण मातीतली माणसे. काही चुकलं असेल तर तुमच्या शुद्ध अंतकरणाने मला माफ करा. विनेकरी बाबा असतील, चोपदार असतील, सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते. उत्कृष्ट असा मृदुंग ज्यांनी वाजवला दादा, तुमचंही मनापासून धन्यवाद व्यक्त करते. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं ती म्हणजे माईक सिस्टीम, ती अत्यंत छान होती, त्याबद्दल त्यांचंही मनापासून धन्यवाद व्यक्त करते. इथले सगळे संयोजक, आयोजक, नियोजक, ग्रामस्थ असतील त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते. मला या ठिकाणी कीर्तनासाठी संपर्क ज्यांनी साधला, ज्यांनी बोलवलं, नितीन दादा पर्वते असतील, दादांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते. सर्व संयोजक, आयोजक, नियोजक असतील सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते. माझे गुरुवर्य, माझे वडील या ठिकाणी उपस्थित असतील, ही झालेली सेवा माझ्या चरण वडिलांच्या चरणी समर्पित करते. ऐका गड्या ऐका, तुम्ही काय म्हणचाल ताई, सगळी आपापली गुंडाळा निघाला माघारी. आम्ही जर तुमच्या कीर्तनाला नसतो तर तुमचं कीर्तन कुणी ऐकलं असतं? हे कोणी लावलंय?
हा, काय तुमचं चॅनल आहे का? कोणता चॅनल आहे तुमचा? देव माझा बाळूमामा हे चॅनल असेल. सर्वांनी आपल्या जवळ मोबाईल असतील, या मोबाईलवरती देव माझा बाळूमामा या यूट्यूब चॅनलवरती जायचं. या चॅनलवरती तुम्हा सर्वांना हा तुमच्या तिरवंडी गावामध्ये झालेला उत्सव, हा कार्यक्रम देव माझा बाळूमामा या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते. तुम्ही म्हणसाल काय होत आई, सगळे आपापली गुंडाळा निघाला माघारी, आम्हीच जर कीर्तनाला नुसतं तर तुमचं कीर्तन कुणी ऐकलं असतं? म्हणसाल का आरतीचा वेळ झालाय, बोला बोला जरा, म्हणसाल का? म्हणणार नाही ना? मी तुमचीच लेक, तुमचीच नात, तुमचीच मुलगी आहे ना. आजचे अन्नदाते असतील, आजच्या कीर्तनाचे सौजन्य असतील, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा बरं. असे दानशूर दाते असावे लागतात. हा खेळ नव्हे एकल्याचा, म्हणून मी मेळ जमविला किंवा कीर्तनाचं सौजन्य एकट्याचं नाही ना, सगळ्यांचं आहे ना? सगळ्यांचं आहे का एकट्या कुणाचं सौजन्य आहे? एकटंच पाकिट देणार आहे का सगळ्या गावकऱ्यांची मिळून वर्गणी त्यात आहे? गावकऱ्यांची सगळ्यांचे आहे. बरं, आजचे अन्नदाते असतील, ऐका गडे ऐका, असे दानशूर दाते असावे लागतात तर हा कार्यक्रम होत असतो. तुम्ही म्हणसाल ताई सगळे आपापले गुंडाळा निघाला माघारी, आम्ही जर कीर्तनाला नसतं तर तुमचं कीर्तन कोणी ऐकलं असतं? ऐका माय बापानं दोन तास काय कीर्तनात ऐकलं नाही ऐकलं याचं मला काही घेणं देणं नाही. मला माहित आहे कीर्तनामध्ये बराच डिस्टर्ब झालेला आहे, कीर्तनामध्ये बराच विक्षेप आलेला आहे, पण दोन मिनिटं तुमची घेईल आणि कीर्तनाचा शेवट करेल. आज तुम्ही या ठिकाणी बाळूमामांच्या दरबारामध्ये आला, तुमच्या आरतीताईच्या तुमच्या लेकीच्या कीर्तनामध्ये आला आणि कीर्तनातून रिकाम्या हाताने गेला, असं नाही करायचं माय बापांनो. आज आज आला ना मामांच्या दरबारामध्ये तुमच्या आरतीताईच्या कीर्तनाला, तर आज तुमच्या आरतीताईच्या तुमच्या लेकीच्या कीर्तनातून तुमची संपत्ती घरी घेऊन जायचं. तुम्ही म्हणसाल ताई कीर्तन करून बरेच पैसे कमवले की काय, तुम्ही आम्हाला पैसे द्यायला आला की काय? अरे कशाचे पैसे देता? इथं पाया पडून दक्षिणा आम्हाला कोण देणार? देता का तुम्ही दक्षिणा पाया पडून? ऐका माय बापांनो, अरे आज विनोदाचा भाग सोडा, अरे आज आला ना तुम्ही तुमच्या आरतीताईच्या कीर्तनाला, आज संपत्ती घरी घेऊन जायचं. काय आपली संपत्ती तर ऐका, अरे दोन कोटीचा बंगला म्हणजे आपली संपत्ती नाही, पाच पंचवीस एकर जमीन म्हणजे आपली संपत्ती नाही, आपला बँक बॅलन्स म्हणजे आपली संपत्ती नाही, आपल्या बंगल्यासमोर पाच पंचवीस लाखाची फोर व्हीलर गाडी म्हणजे आपली संपत्ती नाही. ऐका माय बापांनो, अरे ना तो बंगला आपली संपत्ती आहे, ना ती गाडी आपली संपत्ती आहे, ना तो जमीन जुमला आपली संपत्ती आहे, ना तो बँक बॅलन्स आपली संपत्ती आहे. अरे आपल्या उदरी जन्माला आलेली आपली लेकरं आहेत ना गड्या, ती आपली संपत्ती आहे, ती जपा. आयुष्याची संपत्ती जपली म्हणून समजा गड्या. आज एवढंच तुमच्या आरतीताईच्या कीर्तनातून घेऊन जा गड्या. ज्यांना एक मुलगी असेल त्यांनी मला दुसरी म्हणा, ज्यांना दोन असतील त्यांनी मला तिसरी, ज्यांना तीन असतील त्यांनी मला चौथी, ज्यांना एकही नसल त्यांनी मला दत्तक घ्या. घेताय का कसं? तर जाऊ द्या, दत्तक नाही घेता आलं सात बारा माझ्या नावावर करा. ऐका गड्या ऐका, विनोदाचा भाग सोडा. पायातली चप्पल तुटली शिवून घालतो तसं बोलताना एखादा वेडा वाकडा शब्द गेला असेल, तुमची मुलगी तुमची नात या नात्याने मला माफ करा. ही झालेली सेवा तुम्हा सर्व संत मायबापाच्या चरणी, माझ्या जन्मदात्या माता पित्यांच्या, गुरुवर यांच्या, पांडुरंगाच्या, संत सद्गुरू बाळूमामांच्या चरणी समर्पित करून सेवेला इथंच पूर्ण विराम देते. जे माझ्या बरोबर असेल ते माझ्या सद्गुरूचं, जे माझ्या चुकीचं असेल ते माझ्या अल्पशा बुद्धीचा दोष समजा. इथं मला कीर्तन करण्याची संधी दिली त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते. सर्व संयोजक, आयोजक, नियोजक, गायनाचार्य, मृदंगाचार्य सर्वांनी उत्कृष्ट अशी साथ दिली, त्यांचंही मनापासून धन्यवाद व्यक्त करते. तुम्ही इथं शांत चित्तेने कीर्तन ऐकलं, तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
जे कोणी कीर्तनात बोललं असेल, कीर्तनात झोपलं असेल, कीर्तन संपताना आला असेल, त्याचं डबल धन्यवाद व्यक्त करते. आणि झालेली सेवा तुम्हा सर्व संत मायबापांच्या चरणी समर्पित करून सेवेला इथंच पूर्णविराम देते. ज्ञानेश्वर माऊली.
राजा माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजा माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजा माऊली तुकाराम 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 आ तुकाराम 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 विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल जय जय. बोलिलेले कुरे वेणी वा तुरे उत्तरे करा क्षमा अपराध. नाही विचारिला बेकार पुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा लागा पाया परमेश्वरा. तुका.